विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी मराठीमधील सातवी कविता धूळ पेरणी याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1 आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, कोणाचा जीव झुरणीला लागला? त्याचं उत्तर आहे, मातीचा जीव झुरणीला लागला. आ प्रश्न आहे, धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर आहे, हिरव्या पिकांचा धरणीला ध्यास आहे. ई प्रश्न आहे, कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? उत्तर आहे, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. प्रश्न 2 आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्यांच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? उत्तर पाहूया. धूळ पेरणी केल्यानंतर नक्षत्र कोरडे गेले तर पेरलेले बी वाया जाईल, दुबार पेरणी करावी लागेल, दुबार पेरणीचा खर्च वाढेल, उत्पन्नात घट होईल, गुराढोरांना चारा कमी पडेल असे विचार शेतकऱ्यांच्या मनात येत असतील. शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर पाहूया. शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याला खूप आनंद होईल, खायला व विकायला भरपूर धान्य उपलब्ध होईल, कुटुंबाच्या गरजांसाठी पैसा कमी पडणार नाही, गुराढोरांना चारा कमी पडणार नाही, त्याच्या कष्टाचे चीज झाले असे विचार शेतकऱ्यांच्या मनात येतील. इथे आणखी या उत्तरामध्ये भर टाकूनही तुम्ही लिहू शकता. पुढे ई प्रश्न आहे, पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? उत्तर पाहूया. पाऊस पडला नाही तर दुष्काळ पडेल, शेतात अन्न पिकणार नाही, सर्व प्राणीमात्रांना प्यायला पाणी मिळणार नाही, गुराढोरांना चारा मिळणार नाही, मानवाचे जीवन अडचणीत येईल. अशा पद्धतीने पाऊस पडला नाही तर काय होईल ते आपण इथे लिहिलेलं आहे. यामध्ये आणखी तुम्ही तुमच्या विचारांची भर घालू शकता. पुढे प्रश्न तिसरा आहे, ओळी पूर्ण करा. इथे आपल्याला कवितेतील काही ओळी दिलेल्या आहेत आणि प्रत्येक ओळीमध्ये दोन दोन शब्द गाळलेले आहेत. ते शब्द भरून आपल्याला ओळी पूर्ण करायच्या आहेत. आपण इथे ओळी पूर्ण करून उत्तर लिहिलेलं आहे.
तर पहिली ओळ आहे असो बरकत धूळ पेरणीला. या ठिकाणी असो आणि पेरणीला हे दोन शब्द गाळले होते, ते आपण भरले आहेत. पुढे आहे टिपूर मोत्यांची आस मोरणीला. इथे टिपूर आणि मोरणीला हे दोन शब्द गाळले होते, ते आपण भरले आहेत. पुढे आहे कासावीस डोळे बनले चातक. या ठिकाणी डोळे आणि चातक हे दोन शब्द आपण गाळलेले भरलेले आहेत. आणि शेवटी आहे मिळता डोळ्यांना मेघुट इशारे. इथे डोळ्यांना आणि मेघुट हे दोन शब्द गाळलेले होते, ते आपण भरलेले आहेत आणि चारही ओळी पूर्ण करून आपण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. पुढे प्रश्न चौथा आहे, खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. इथे कवितेतील ओळी दिलेल्या आहेत, त्यांचा अर्थ आपल्याला लिहायचा आहे. पहिली अ ओळ आहे हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. अर्थ पाहूया. धरणी माता आतुरतेने पावसाची वाट पाहत असून तिला हिरव्या पिसांचा म्हणजेच हिरव्या पिकांची ओढ लागलेली आहे, असा या वाक्याचा अर्थ आहे. पुढे दुसरी ओळ दिलेली आहे, मातीच्या कणाला फुटले धुमारे. उत्तर पाहूया. आकाशात आलेले पावसाचे काळे ढग पाहून मातीच्या कणांना धुमारे फुटले म्हणजे मातीच्या कणांना खूप आनंद झाला. अशा पद्धतीने कवितेत आलेल्या ओळींचा आपण इथे अर्थ लिहिलेला आहे. पुढे प्रश्न पाचवा आहे, पावसाळा येऊनही पाऊस पडत नसला की शेतकऱ्यांना दिवस जाचक म्हणजे त्रासाचे वाटू लागतात. तुमच्या परिसरातील खालील व्यक्तींना कोणते दिवस जाचक वाटत असतील याविषयी त्यांच्याशी चर्चा करा. अ बांधकामावर काम करणारे मजूर. आता बांधकामावर काम करणारे मजूर यांना कोणते दिवस त्रासाचे वाटत असतील ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. बांधकामावर काम करणाऱ्या मजुराला ज्या दिवशी काम मिळत नाही तो दिवस जाचक वाटतो. आ आहे आई वडील. आई वडिलांना कोणते दिवस त्रासाचे वाटतील, जाचक वाटतील ते पाहूया. जेव्हा मुले आई वडिलांपासून दूर राहतात तेव्हा ते दिवस आई वडिलांना जाचक वाटतात. यानंतर ऊस तोडणी कामगार. जेव्हा ऊसाचे पीक कमी प्रमाणात येते ते दिवस ऊस तोडणी कामगारांना जाचक वाटतात, कारण त्यांना अशा दिवसांमध्ये काम मिळत नसते. पुढे शिक्षक. जेव्हा विद्यार्थ्यांना परीक्षेत खूप कमी गुण मिळतात तेव्हा तो दिवस शिक्षकांना जाचक वाटतो. यानंतर शाळेबाहेर खाऊ विकणारे. जेव्हा शाळेला खूप दिवस सुट्टी असते तेव्हा ते दिवस शाळेबाहेर खाऊ विकणाऱ्यांना जाचक वाटतात, कारण त्यांना त्यांचा व्यवसाय त्या दरम्यान करता येत नाही.
यानंतर शेवटी प्रश्न 6 आहे. ही कविता धूळ पेरणीची आहे. या कवितेत शेतकरी पावसाची वाट पाहत आहे. पाऊस आला नाही तर त्याला शेती करता येणार नाही. याउलट काही लोकांना खूप पाऊस आला तर काम किंवा व्यवसाय करता येत नाही, अशा लोकांची माहिती घ्या. आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे, रस्त्याच्या कडेला बसून भाजी विकणारे. तर असे काही लोक आहेत की जे खूप पाऊस आला की आपलं काम करू शकत नाही, अशा लोकांची आपल्याला इथे माहिती घ्यायची आहे. हा प्रात्यक्षिक स्वरूपाचा प्रश्न आहे, त्यामुळे इथे तुम्ही प्रत्यक्ष माहिती घेऊन स्वतः लिखाण करायचं आहे. या ठिकाणी आपला कवितेवरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची आदर्श उत्तर आपण पाहिली आहेत. यामध्ये जे मुक्तोत्तरी प्रश्न आहेत की जिथे तुम्ही काय कराल, तुम्हाला काय वाटते असं विचारलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनाची उत्तरं सुद्धा लिहू शकता. बाकी उर्वरित सर्व स्वाध्याय आपण इथे पाहिलेला आहे आणि त्याचं व्यवस्थित तुमच्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा आणि कविता पाठांतर करा. धन्यवाद.